वाजेवाडी तालुका शिरूर येथील ग्रामदैवत पद्मावती देवीच्या यात्रेचं आयोजन येत्या सहा फेब्रुवारी रोजी ग्रामस्थांकडून करण्यात आलंय. सहा तारखेला सकाळी सात वाजल्यापासून यात्रेला सुरुवात होणार असून ग्रामस्थ आणि यात्रा कमिटीकडून बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलंय. त्याचप्रमाणे करमणुकीसाठी रात्री लोकनाट्याचा कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आलंय. या संपूर्ण यात्रेचा आढावा महाराष्ट्र न्यूज लाईव्हशी बोलताना ग्रामस्थांनी सांगितलंय. यावेळी युवा नेते श्री माऊली चौधरी, माजी सरपंच धर्मराज वाजे, चेअरमन नितीन वाजे, ग्रामपंचायत सदस्य औदुंबर भोंडवे, राहुल वाजे, सचिन वाजे, आप्पासाहेब वाजे, नवीन सोनवणे, आकाश टिखे, हरीश वाजे, रामदास शेळके, प्रमोद शेळके, समस्त ग्रामस्थ लोकसंख्येने उपस्थित होते.
आमचं ग्रामदैवत पद्मावती देवी यात्रा उत्सव सालाबादप्रमाणे गुरुवार दिनांक माघ शुद्ध नवमी सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी यात्रा मोठ्या उत्साहामध्ये, मोठ्या थाटामाटामध्ये पार पडणार आहे. प्रथमतः प्रथमतः या ठिकाणी सकाळी ठीक अ, सात वाजता संपूर्ण गावच्या लोकांच्या उपस्थितीमध्ये महापूजेचा कार्यक्रम सकाळी आयोजित केला जातो. महापूजा झाल्यानंतर बरोबर सकाळी ठीक साडेसात वाजता ग्रामदैवत यात्रेनिमित्त बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलेलं आहे. साडेसात वाजता ती बैलगाडा शर्यत आमच्या घाटामध्ये या ठिकाणी चालू होईल. एकूण बैलगाडे दोनशे वीस आलेले आहेत आणि त्यानंतर फायनल एकाच दिवशी बैलगाड्याचा थरार आहे. आजूबाजूच्या सर्व पंचक्रोशीतील बैलगाडा शौकीनांना विनंती आहे की आपण गुरुवार दिनांक सहा सात सहा फेब्रुवारी रोजी सकाळी साडेसात ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत बैलगाडा शर्यत आणि त्यानंतर फायनल असा बैलगाड्याचा थरार आहे- आहे. सर्व बैलगाडा मालकांना विनंती की आपण त्या लाभ घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे तदनंतर सायंकाळी ठीक साडेसात वाजता या ठिकाणी देवीच्या छबिन्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. गावामध्ये ग्रामदैवत पद्मावती देवीच्या मुखवट्याची मिरवणूक डोलेजिम पथक आणि काही वारकरी पंथाच्या टाळ मृदुंगामध्ये या ठिकाणी साडेसात ते साडेनऊ वाजेपर्यंत गावची देवीची मिरवणूक होईल आणि सायंकाळी नऊ वाजता नामवंत तमाशा साहेबराव नांदवळकर हा नऊ ते बारा रोजी नऊ ते बारा वाजेपर्यंत या ठिकाणी संपन्न होईल. तदनंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आठ ते एक हजेरीचा कार्यक्रम होईल, अशी आमच्या यात्रेची पार्श्वभूमी आहे. तरी आजूबाजूच्या सर्व गाडा मालक असतील, तमाशा शौकीन असतील आणि सर्व राजकीय मंडळींना विनंती करतो की आपण आमच्या यात्रेसाठी उपस्थित राहून यात्रेची शोभा वाढवावी, अशी आपणास वाजेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं विनंती करतो.